मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये काल दिवसभर जर तुम्ही बघितलं असेल तर पावसाने कहर केलेला होता. अति जर आपण बघितलं तर अतिमुसळधार पाऊस अनेक भागांमध्ये पडला. अवकाळी पाऊस होता हा. मान्सून पूर्व वादळी पाऊस देखील या पावसाला आपण बोलू शकतो. पण असं का झालं? तर याच्या मागे एक चक्रीवादळ महाराष्ट्राला धडकू शकतं अशी चर्चा काही दिवस झाली होती. मग त्या चक्रीवादळाचं काय झालं? ते एक कमी दाबाचं क्षेत्र जे अरबी समुद्रात कर्नाटकच्या किनारपट्टी लगत होतं, त्याचं काय झालं? त्याचं पुढे जाऊन काय होऊ शकतं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातील कुठल्या भागांना आणखीन पुढे जाऊन धोका निर्माण होऊ शकतो, त्याच्यामुळे कुठल्या भागांना अलर्ट दिलेले आहेत, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आता IMDनेच या संदर्भात एक ट्विट केलेलं आहे. IMDने काय म्हटलेलं आहे, तुम्हाला इमेज दिसत असेल स्क्रीनवर, ज्यामध्ये तुम्हाला दिसतंय एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे कर्नाटकच्या किनारपट्टीजवळ. या संदर्भात ट्विट करत IMDने याच कमी दाबाच्या पट्ट्याची म्हणजेच डीप डिप्रेशनची माहिती दिलेली आहे. जेव्हा हे कमी दाबाचा पट्टा, एक कमी दाबाचं क्षेत्र कुठल्याही ठिकाणी जेव्हा तयार होतं तेव्हा या त्याच्या आजूबाजूला चक्राकार वारे वाहायला लागतात आणि या वाऱ्यांमुळेच जे आहे ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असते किंवा या पावसामुळे नुकसान सुद्धा होऊ शकतं. आता तुम्हाला या सॅटेलाइट इमेजमध्ये दिसेल की एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे कर्नाटकच्या किनारपट्टीजवळ, जे हळूहळू उत्तरेकडे सरकत आहे, म्हणजेच वरच्या बाजूला सरकत आहे. आणि या सगळ्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे अख्ख्या किनारपट्टीचा जो भाग आहे या सगळ्या किनारपट्टीच्या भागाला धोका निर्माण होऊ शकतो. त्याचाच परिणाम म्हणून काल जो सगळा कोकणाचा भाग आहे, तुम्ही जर बघितलं तर हा कर्नाटकच्या वरचा म्हणजे सिंधुदुर्गाला सगळ्यात जास्त धोका होता आणि काल सिंधुदुर्गाला रेड अलर्ट होता. त्या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे, वादळी वाऱ्यांसह पाऊस झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेलं आहे. कोकणाच्या सगळ्या पट्ट्यांमध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या भागांमध्ये पाऊस पडलेला आहे, कारण हा किनाऱ्यालगतचा सगळा भाग आहे आणि याच सायक्लॉनिक सर्क्युलेशनमुळे, या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे या सगळ्या भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे. आता आणखीन किती दिवस हे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय राहू शकतं? तर पुढचे 2 दिवस अशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असू शकते. मुंबई त्याचबरोबर सगळ्यात जास्त धोका हा कोकणाला आहे. कोकणामध्ये पुढच्या 2 ते 3 दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आता आपण पुढे जर GFS model बघितला, होसाळीकर यांनी या संदर्भात ट्विट केलेला आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. त्यांनी असं म्हटलेलं आहे की कर्नाटक किनाऱ्याजवळ अरबी समुद्रात सायक्लोनिक सर्क्युलेशन कायम आहे. येत्या 12 तासांमध्ये तेथे कमी दाबाचं क्षेत्र व त्यापुढील 36 तासांमध्ये डिप्रेशनची शक्यता आहे व हे उत्तरेकडे सरकू शकतं, जे की मी तुम्हाला सांगितलं. येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये उत्तर कर्नाटक, गोवा, कोकण, महाराष्ट्रासह मुसळधार पाऊस सगळीकडे पडण्याची शक्यता आहे, असं स्वतः IMDने सांगितल्याचं होसाळीकर जे हवामान तज्ज्ञ आहेत त्यांनी म्हटलेलं आहे. आता तुम्हाला GFS model स्क्रीनवर काही दिसतील.
त्याच्यामध्ये आपल्याला कळेल की हे जे कमी दाबाचा पट्टा आहे हा पुढे पुढे कशा प्रकारे सरकतोय. ॲरो तुम्हाला दिसेल, कर्नाटकच्या किनारपट्टीवर हे क्षेत्र आहे आणि ते हळूहळू वरच्या दिशेला सरकतंय. दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या कशा प्रकारे हे असणार आहे, उद्या जर तुम्ही बघितलं तर उद्या सुद्धा हे सक्रिय असणार आहे. याची इंटेन्सिटी जी आहे ती वाढत जाणार आहे, हळूहळू हे उत्तरेच्या बाजूला सरकणार आहे असं आपल्याला या इमेजेसमध्ये दिसतंय. डे 3 बघितलं तर तरी सुद्धा हीच परिस्थिती आपल्याला दिसते. हळूहळू गुजरातच्या बाजूला हे कमी दाबाचं क्षेत्र सरकणार आहे आणि त्यानंतर याचा जो जोर आहे तो ओसरू शकतो असं सुद्धा आपल्याला इथे दिसतंय. आता IMDने ट्विट करत हेच सांगितलेलं आहे की कर्नाटकच्या किनारपट्टीजवळ अरबी समुद्रामध्ये हे एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, ते हळूहळू उत्तरेकडे सरकत आहे आणि याच्यामुळे कोकण असेल, गोवा असेल, कोस्टल कर्नाटकाचा भाग असेल, त्याचबरोबर या सगळ्या भागांमध्ये याच्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो हे सांगण्यात आलेलं आहे. एकूणच जर आपण बघितलं तर चक्रीवादळ अनेक येतात. याला चक्रीवादळाचं हवामान विभागाने नाव दिलेलं नाहीये, हे कमी दाबाचा पट्टा आहे हा एक, पण याच्यामुळे सुद्धा जोरदार जे वारे वाहणार आहेत त्याच्यामुळे मुंबई, कोकण आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना अलर्ट जारी केलेले आहेत. ऑरेंज अलर्ट अनेक ठिकाणी जारी केलेला आहे. आपण जर बघितलं तर IMDने मध्य महाराष्ट्राचा भाग असेल, कोकणाचा भाग असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर, बीड, सोलापूर, संभाजीनगर या सगळ्या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे 21 तारखेसाठी. 20 तारखेला सुद्धा कोकणाच्या सगळ्या पट्ट्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. त्याच्यामुळे पुढचे 2 ते 3 दिवस तरी या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकण पट्टा असेल किंवा महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस येऊ शकतो, वेगाने वारे वाहू शकतात, त्याचबरोबर मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस येऊ शकतो असा इशारा आहे. 2 ते 3 दिवसांसाठी धोका आहे, त्यानंतर याचा जोर जो आहे तो ओसरू शकतो. आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील या कमी दाबाच्या पट्ट्याबद्दल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. असेच हवामानाचे व्हिडिओ आणि इतर अपडेट्ससाठी Mumbai तकला सबस्क्राईब करा. धन्यवाद.